खरं म्हणजे महाबळेश्वर सारखं एक पर्यटन स्थळ आपल्याकडे आहे. देशातलं सर्वोत्तम पर्यटन स्थळ म्हणून देखील आपण महाबळेश्वरकडे पाहू शकतो. इंग्रजांनी त्या काळामध्ये कदाचित या ठिकाणी काही व्यवस्था उभ्या केल्या आणि मग हळूहळू संपूर्ण देशाचं लक्ष इकडे आकर्षित व्हायला लागलं. आपल्याला महाबळेश्वर सारखं आपलं हे जे पर्यटन स्थळ आहे हे संपूर्ण देशात मार्केट करण्याची आवश्यकता आहे. लोकांना माहीत नाही का? माहिती आहे, पण आजही मला असं वाटतं की त्याचं जेवढं मार्केटिंग व्हायला पाहिजे तेवढं होऊ शकलेलं नाही, तर ते देखील आपण केलं पाहिजे. आणि त्यासोबत मी शिंदे साहेबांचं अभिनंदन करेन की शिंदे साहेबांनी आता न्यू महाबळेश्वरचा कॉन्सेप्ट या ठिकाणी आणलेला आहे. देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा नवीन गिरीस्थान हे आपण न्यू महाबळेश्वरच्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार करणार आहोत. आणि मला असं वाटतं की त्यातून निश्चितपणे नवीन संधी ज्या आहेत त्या आपल्याला प्राप्त होतील.